अलिबागच्या एका शांत वाड्यात सुमनचं निवायाचं घर होतं. जीवनाच्या संध्याकाळी एकटेपणाची चाहूल लागलेली सुमन आपल्या दोन मुलांना, जे आता मुंबईत उच्च शिक्षण घेत होते, एकटीनेच मोठं करत होती. तिच्या घराच्या वरच्या मजल्यावर आर्य राहायचा. तो तिच्या मृत पतीच्या जुन्या मित्राचा मुलगा होता, त्यामुळे त्यांच्यात एक प्रकारचं कौटुंबिक नातं होतं. आर्य दिसायला गोरा, उंच आणि त्याच्या हस्या चेहऱ्यावर निष्कपटता ओसंडून वाहत होती. त्याची तरुणाई आणि मनमोकळेपणा सुमनच्या मनात कुठेतरी एका अनामिक ओढीला जन्म देत होता. एक दुपारी सुमनला अचानक तिच्या गुडघ्यात तीव्र वेदना जाणवू लागल्या. तिने संकोच करतच आर्यला मदतीसाठी हाक मारली. आर्य, जरा ह्या गुडघ्याला हलका मसाज देईस का? खूप दुखतंय, ती म्हणाली. आर्य सुरुवातीला थोडा गोंधळला. त्याच्या चेहऱ्यावर नकळत लाजेची लकेर उमटली, पण त्याने नकार दिला नाही. त्याने हळूवारपणे सुमनच्या पायाला स्पर्श केला. तिच्या मऊ त्वचेचा स्पर्श त्याच्या तरुण मनात अनेक भावना उसळवून गेला. सुमनलाही त्याच्या स्पर्शाने एक विचित्र, कधीही न अनुभवलेली उष्णता जाणवली. आर्य, थांबू नकोस. हे चालूच ठेव, ती हळूच म्हणाली. तिच्या आवाजात एक वेगळीच आर्जविता होती. आर्य काही न बोलता तिचा गुडघा अलगद दाबत राहिला. त्याच्या डोळ्यातून वाहणारा कौतुकाचा आणि उत्सुकतेचा भाव सुमनला स्पष्ट दिसत होता. हा स्पर्श केवळ शारीरिक नव्हता, तो दोघांमधील औपचारिकता मोडून एक अदृश्य आकर्षणाचं जाळं विणत होता. एकाकी आयुष्य जगलेल्या सुमनला आर्यच्या सहवासात एक प्रकारचा दिलासा मिळत होता, तर आर्यला तिच्या परिपक्व व्यक्तिमत्वात एक वेगळंच आकर्षण जाणवत होतं. त्या दिवसापासून त्यांची जवळीक वाढू लागली. आर्य अधूनमधून सुमनच्या कामात मदत करू लागला, कधी किराणा आणून देणे, तर कधी घरातील लहानसहान दुरुस्तीची कामे करणे. त्यांच्यातील संवादात मोकळेपणा वाढला आणि त्यांच्या डोळ्यांतील भाषा अधिक बोलकी झाली. दोघांनाही जाणवलं की त्यांच्यात एक विशेष नातं तयार होत आहे, जे समाजमान्य नसलं तरी त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. संध्याकाळी सूर्य मावळून नारंगी रंगाची उबदार छाया सर्वत्र पसरली होती, तेव्हा सुमनने एक धाडसी पाऊल उचललं. ती आर्यच्या खोलीत गेली. तिचा चेहरा शांत होता, पण तिच्या डोळ्यात एक प्रकारची नितांत ओढ होती. आज रात्री मी तुझ्यासाठी स्वतंत्र आहे, ती हळूवारपणे म्हणाली. तिच्या आवाजातील प्रत्येक शब्द आर्यच्या हृदयाला भिडला. त्याच्या हृदयाचा ठोका वेगाने वाजू लागला.
त्या क्षणी त्याला भान राहिले नाही की तो एका विधवा स्त्रीशी बोलत आहे, जी त्याच्यापेक्षा वयाने बरीच मोठी होती. त्याला फक्त ती, तिचं सौंदर्य आणि तिच्या डोळ्यांतील निमंत्रण दिसलं. त्यानंतरच्या काही क्षणात त्यांच्यातील संकोच पूर्णपणे गळून पडला. त्यांनी एकमेकांच्या स्पर्शाने शांत केलेल्या तहानेचा अनुभव घेतला. ती रात्र त्यांच्यासाठी केवळ शारीरिक जवळीक नव्हती, तर ती एकाकी मनांना मिळालेली भावनिक ऊब होती. सुमनला तिच्या आयुष्यात हरवलेला तो जोडीदार पुन्हा गवसल्याचा आभास झाला, तर आर्यला तिच्या परिपक्व प्रेमात एक वेगळीच सुरक्षितता जाणवली. त्या रात्रीनंतर त्यांच्यातील नातं अधिक घट्ट झालं. ते रात्रीच्या अंधारात भेटू लागले. त्यांच्या गुप्त भेटींमुळे दोघांनाही आपल्या आयुष्यात एक अनपेक्षित आनंद मिळत होता. सुमनच्या चेहऱ्यावर एक नवीन तेज आलं होतं आणि आर्यच्या वागण्यात एक आत्मविश्वास जाणवत होता. पण म्हणतात ना, भिंतींनाही कान असतात. अलिबागसारख्या लहान गावात अशा गोष्टी फार काळ लपून राहत नाहीत. हळूहळू गावातल्या चहाट्या आणि कुजबुजत्या जिभांनी ही गोष्ट पसरवली. सुरुवातीला दबक्या आवाजात, पण नंतर उघडपणे सुमन आणि आर्यच्या नात्याबद्दल बोललं जाऊ लागलं. आर्य तरुण होता, त्यामुळे त्याच्यावर सुमनच्या नवऱ्याच्या कुटुंबियांनी आणि गावातील प्रतिष्ठित लोकांनी दबाव आणायला सुरुवात केली. हे असं नातं आमच्या गावात चालणार नाही, असं त्याला ठामपणे सांगितलं गेलं. त्याच्या भविष्याचं, इज्जतीचं भान त्याला करून दिलं गेलं. आर्यला ही परिस्थिती हाताळणं कठीण झालं. तो सुमनवर प्रेम करत होता, पण समाजाचा दबाव त्याला सहन होत नव्हता. एका संध्याकाळी त्याला समजलं की त्याला गावाबाहेर, दूरच्या शहरात, त्याच्या मामाकडे पाठवण्याची व्यवस्था केली जात आहे. त्याला सुमनला भेटून निरोप घ्यायलाही वेळ मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी निरोप न घेताच तो निघून गेला. आर्य गेल्यावर सुमनच्या डोळ्यांसमोरचं सगळं जग धूसर झालं. तिला पुन्हा त्याच एकाकीपणाने वेढलं. ज्या आशेचा किरण तिला काही दिवसांपूर्वी दिसला होता, तो अचानक मावळला होता. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिने त्वरित आपल्या मुलांना फोन केला आणि रडक्या आवाजात म्हणाली, मला अलिबाग सोडायचं. तिला आता या गावात राहणं अशक्य वाटत होतं, जिथे तिच्या भावनांची कद्र नव्हती, जिथे तिला समाजाच्या नजरेने पाहिले जात होते. सुमनने अलिबाग सोडलं, पण आजही ती त्याच्या आठवणीत जगते. कोणालाच कळले नसले तरी त्या काही रात्रींनी तिच्या एकाकी जीवनात रंग भरला होता.
आर्यचं ते मंद हसणं, त्याचा तो विश्वासार्ह स्पर्श, त्याच्या डोळ्यांतील निरागस प्रेम, हे सारं तिने आतल्या आत जपून ठेवलं होतं. ते एक अधुरं प्रेम होतं, जे समाजाच्या भीतीने पूर्ण होऊ शकलं नाही, पण तिचं आयुष्य मात्र कायमचं बदलून गेलं होतं. आर्यही दूरदेशी गेला, पण सुमनच्या आठवणी त्याच्या मनात कायमच्या घर करून राहिल्या. अलिबागची ती शांत वाडी, समुद्राची गाज आणि त्या मावळत्या सूर्याच्या साक्षीने जुळलेलं ते नातं दोघांच्याही आयुष्यात एक गोड पण अधुरी आठवण बनून राहिलं.